उत्पादन वाढवायचं असेल तर जमिनीची सुपीकता जेवढी महत्वाची तेवढा अत्यंत महत्वाचा मुद्दा तो म्हणजे ऊस लागणीची योग्य पद्धत. ऊस लागणीच्या पद्धतीमध्ये सरांनी एक अत्यंत महत्वाची गोष्ट सांगितली, आपण सर्वांनी लक्षात ठेवावी. आपण वारंवार वेगवेगळ्या तज्ज्ञांच्याकडून हे सगळं ऐकलेलं असतंय, पण शास्त्र काय त्याच्या पाठीमागचं समजावून घेतलं. सरांनी सांगितलं, दादा, एका एकरामध्ये पक्व ऊसांची संख्या, पक्व ऊस म्हणजे जो ऊस आता तयार झाला, कारखाना तोडून गळीताला घेऊन जातो, गळीतास योग्य असणाऱ्या ऊसांची संख्या 35,000 ते 45,000 असते, सरासरी 40,000 असते. ह्याचा अर्थ असा, आपण कितीही जास्त फुटवे घेतले, कितीही दाट लागण केली, कितीही लहान सऱ्या काढल्या, ऊसाची लागण जास्त केली, फुटवे प्रचंड घेतले तरी नैसर्गिकरित्या शेवटपर्यंत जगणाऱ्या ऊसांची संख्या, मी जगणाऱ्या ऊसाची संख्या असं म्हणतो, ही 40,000पेक्षा जास्त असत नाही.